नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं Ishwar positive soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज मी जातोय थेरगाव या ठिकाणी असलेल्या एका गार्डन या ठिकाणी, ज्याचं नाव आहे thergaon boating club, ज्या ठिकाणी एक गार्डन आणि सोबत बहुतेक बोटिंगसुद्धा आहे. तर आज आपण या गार्डनबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तुम्ही जर आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या आपल्या चॅनलवर मी अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ दर शनिवारी किंवा रविवारी टाकत असतो. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आता मी पोहोचलोय थेरगाव या ठिकाणील thergaon boating club या गार्डनला. हे गार्डनसुद्धा P C M C किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकाच्या अंतर्गत आहेत आणि या ठिकाणी तिकीट हे दहा रुपये पर पर्सन आहे. गार्डनच्या आत आल्यानंतर तुम्हाला असा भास होतो की मी कुठल्या जंगलात आलोय की काय, कारण की या ठिकाणी प्रचंड प्रकारचे व विविध प्रकारचे झाडे आपल्याला पाहायला मिळतात. लहान मुलांना खेळण्यासाठी व संपूर्ण गार्डन फिरवून आणण्यासाठी या प्रकारची ट्रेनसुद्धा अवेलेबल आहे. गार्डनच्या प्रत्येक कोपऱ्याने कोपऱ्यात तुम्हाला झाडे पाहायला मिळतील आणि जर तुम्ही भर उन्हात जरी आलात तरी तुम्हाला ऊन लागणार नाही. पी सी एम सीच्या इतर गार्डनप्रमाणेच या गार्डनची वेळ ही सकाळी अकरा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत आहे. माझा मुलगा रिदम याने सुद्धा या गार्डनमध्ये दोन चार पावले टाकून फिरण्याचा आनंद घेतला. जर तुमच्यासोबत बच्चे कंपनी असतील तर तुम्ही निवांत राहा, कारण की या ठिकाणी बच्चे कंपनीसाठी खेळण्याची सुविधा भरपूर प्रमाणात करण्यात आली आहे. या गार्डनमध्ये समोर बघताय त्या प्रकारे बरेच टॉवर करण्यात आले आहे. व्हिडिओ जर तुम्ही आत्तापर्यंत बघत असाल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी आपल्या चॅनलवर या प्रकारचे नवनवीन व्हिडिओ टाकत असतो.
या गार्डनमध्ये तुम्हाला जर फोटोशूट करायचे असेल तर तुम्हाला या गार्डनला परवानगी मिळू शकते. फक्त तुम्हाला फोटोशूट करण्यासाठी काही फी जमा करावी लागते. काही महिन्यांपूर्वी या ठिकाणी बोटिंगसुद्धा होत असे, परंतु आता पवना नदीचे पाणी पूर्णपणे प्रदूषित झाल्या कारणाने बोटिंग थांबवण्यात आले आहे. औद्योगिक सांडपाणी व तसेच घरगुती सांडपाण्यामुळे आज पवना नदी पूर्णपणे प्रदूषित झाली आहे. मित्रांनो, सांगायला अतिशय वाईट वाटते, परंतु सध्या पवना नदी ही भारतातील सर्वाधिक प्रदूषित नदी म्हणून ओळखली जात आहे आणि याचे कारण आहे औद्योगिक वसाहतीतील सांडपाणी व तसेच घरगुती वसाहतीतील सांडपाणी जे थेट पवना नदीत सोडले जाते.
तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. मी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.